शेवगाव तालुक्यातील शहर टाकळी गावातून जाणारा प्रमुख जिल्हा मार्गावरील अतिक्रमणाबाबत तेथील दुतर्फी दुकानदारांना व नागरिकांना सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी अतिक्रमण काढण्यासाठी नोटिसा दिली आहे. अतिक्रमणासंदर्भात ग्रामपंचायतींनी तात्काळ ग्रामसभा बोलवत अतिक्रमणाबाबत सध्याच्या अस्तित्वात असणारे रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या इमारती सिटी सर्वे व ग्रामपंचायत प्रमाणे मालकी हक्काचे आहेत. तसेच सदर रस्त्यालगत मारुती मंदिर, देवीचे मंदिर, सरकारी संस्थेची इमारत असून सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांचा बांधकाम परवानगी आहे. अधिकृत मालकीच्या जागावरील बांधकामाचा मोबदला देण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे तहसीलदार यांच्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अनिल मडके यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. त्या निवेदनात असेही म्हटले आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी ग्रामपंचायत शहर टाकळी यांची ना हरकत घेतली नाही. तसेच सर्वमान्य जाणीवपूर्वक विचार करून मागण्या होईपर्यंत कुठलीही कारवाई करू नये असे निवेदनात म्हटले आहे.
शेवगाव यांना अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये ग्रामस्थाच्या वतीने, शेकडो ग्रामस्थाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. आज जर पाहिलं तर कुडगाव फाटा ते दहीगावने या गावापर्यंत अतिक्रमण काढण्याचे आदेश आलेले आहे आणि या आदेशामध्ये असा उल्लेख केलेला आहे की मध्यवर्ती ठिकाणापासून साधारण 15 मीटरच्या अंतरावर रस्ते करण्यासाठी ते आम्हाला लेटर आलेलं आहे. तर आमचं गाव ग्रामस्थाचं आणि व्यापारी वर्गाचं म्हणणं असं आहे, सर्वसामान्य माणसाचं कुटुंब उद्ध्वस्त होण्याची शक्यता त्याच्यामुळे नाकारता येणार नाही. आज जर शहर टाकळीसारख्या भागामध्ये पाहिलं तर 99% मागासवर्गीय समाजाचे घरं या रोडच्या वरती आहेत, रोडच्या साईडला आहे. सिटी सर्वे देखील आमच्याकडे आहेत, परंतु आज जर अशी परिस्थिती उद्भवली तर निश्चित स्वरूपाने गोरगरिबाचे प्रपंच उघड्यावर येण्याची दाट शक्यता आहे. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की कमीत कमी जेवढं आपल्याला अंतर कमी करता येईल तेवढं अंतर कमी करावं आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करावं. आज व्यापारी वर्ग आहे, आज.
ATV न्यूजसाठी प्रतिनिधी प्रवीण खोमने.